नमस्कार मित्रांनो, हवामान न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आहे 1 फेब्रुवारी. तर आपण जाणून घेऊ मित्रांनो, 2-3 फेब्रुवारीचा हवामान अपडेट. पुढे जाण्याआधी मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकतो, दक्षिण भारतामध्ये हे आपल्याला एक वातावरण बघायला मिळत आहे. कमी दाबाचा पट्टा आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, हे चेन्नई ह्या भागामध्ये आपल्याला विजयापूर आणि चेन्नई ह्या भागात मित्रांनो आपल्याला हे कमी दाबाचं क्षेत्र दिसत आहे. तर मित्रांनो, ते हळूहळू आपल्या राज्याच्या दिशेने सरकत आहे. तर मित्रांनो, सोलापूर, कोल्हापूर, सांगली ह्या भागात मित्रांनो येत्या 1-2 दिवसामध्ये वातावरणामध्ये हलका बदल आपल्याला बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, नांदेडच्या काही परिसरामध्ये आपल्याला हलक्या प्रमाणामध्ये वातावरणात बदल झालेला दिसणार आहे येत्या 1-2 दिवसामध्ये. तर मित्रांनो, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा ह्या भागात मित्रांनो ह्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आपल्याला ह्या भागात मित्रांनो हलक्या प्रमाणामध्ये पाऊस तर कुठे कुठे जोरदार पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, लक्षात असू द्या, वारे देखील आपल्याला जोरदार बघायला मिळू शकता, कुठे कुठे हलक्या प्रमाणामध्ये वारे बघायला मिळू शकता. तर मित्रांनो, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, नांदेड ह्या भागात ह्या वातावरणाचा आपल्याला हलक्या प्रमाणामध्ये बदल बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, मुंबई, नाशिक, उत्तर महाराष्ट्रात जळगाव या भागात देखील मित्रांनो हलक्या प्रमाणामध्ये वातावरणात बदल आपल्याला बघायला मिळू शकतो येत्या 1-2 दिवसामध्ये. तसं मित्रांनो, नागपूर, वर्धा, गोंदिया या भागात देखील मित्रांनो हलक्या प्रमाणात वातावरणात बदल होणार आहे. कुठे कुठे आपल्याला हलक्या प्रमाणामध्ये ढग बघायला मिळणार तर कुठे कुठे रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, हे एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. येत्या 1-2 दिवसामध्ये याचा प्रभाव आपल्या राज्यात देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.